आपल्या सगळ्याच्या न्यूज वाचून ऐकून आपल्या सगळ्याची संवाद साधून आपल्याकडून काय चाललंय नवीन याची नेहमी त्या ठिकाणी भेटीतनं मार्गदर्शन मिळायचं. या मार्गदर्शनाच्या आणि आपल्या सगळ्याच्या सहकार्याच्या जोरावरती माझ्यासारख्या सामान्य पोराला आज विधानसभेमध्ये त्या ठिकाणी जाता आलं. त्यामध्ये माझ्या विजयामध्ये सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा आपण बसलेल्या सर्व पत्रकार बंधूंचा आहे. आणि त्या पत्रकार बांधवांनी मग वृत्तपत्रातून असेल, डिजिटल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, ज्या ज्या प्लॅटफॉर्मवरती त्या ठिकाणी न्यूज होती आणि त्या प्रत्येक न्यूजमध्ये अभिजित पाटलाला आपण स्थान दिलं आणि त्या स्थानामुळं मी कसा आहे आणि माझ्याबद्दल केलेल्या आत्तापर्यंतच्या कामाचा, मी के बोललेल्या प्रत्येक वाक्याचा ज्या माणसांच्या पर्यंत पोचायला पाहिजे, ज्या मतदार राजांपर्यंत पोचायला पाहिजे, ते आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून पोचलं. आणि म्हणून आम्ही एखाद्या गावात जर सभेला गेलो तर आमच्या पुढं शंभर दोनशे माणसं असतात आणि त्यातली पन्नास माणसं ती रिपीट झालेली असते, मागच्या गावात बी असतात, पुढच्या गावात बी असतात. आणि मग आम्हाला साधारण दीड दोनशे जरी विचार केला आणि आमच्याकडे एकशे चौतीस गावं गुणवले केलं आणि मोठ्या सभेचा विचार केला तर फार फार तर आमचा रीच हा जास्तीत जास्त तीस हजार चाळीस हजार लोकांपर्यंत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष होऊ शकतो. परंतु आमच्या मतदारसंघामध्ये साडेतीन लाख मतदान असताना आम्हाला मात्र एक लाख छत्तीस हजार मतं पडली. त्याचं कारण म्हणजे तुम्ही सगळे बसलेले, कारण तुम्ही सगळ्यांनी ते दोनशे माणसात बोललेलो त्या वीस हजार माणसापर्यंत, दोन लाख माणसापर्यंत पोहोचवलं आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला मतदार राजांनी स्वीकारलं. आणि याच्यामध्ये आपला खूप मोठा सिंहाचा वाटा आहे. आपल्या सगळ्या माध्यमातनं ज्या ज्या मी आपल्याला आठवत असेल, मी ज्या ज्या वेळी इथं या कार्यक्रमाला प्रत्येक वर्षी येतो, इथं आल्यावर मी बऱ्याच वेळा बोललोय आणि ते बोललेलो आपल्याला तीन किंवा चार वर्ष झाली असतील. तीन वर्षापूर्वी समाधान दादा मी बोललो होतो इथंच, दादा फोन झाला, आम्ही इथंच बसल्यावर आपल्याला आठवत असेल, दादा मी इथंच कार्यक्रमात बोललो होतो, त्यावेळेस तुमची ती तिकडची पण होती इथं, मग ती बोलल्यावर मी बोललो होतो की पंढरपूरला पंढरपूरला विमानतळ व्हावं.
राजकीय भावकी, राजकीय भावकी.
पंढरपूरला विमानतळ व्हावं अशी मी इथंच पहिल्यांदा मागणी इथं बोलताना केली होती आणि त्यावेळेस बरेच जण हसले होते, परंतु आमदार झाल्यावर मी विधानसभेत देखील दादा ती मागणी केली आणि दादा आता सत्तेत आहेत, मगाशी सांगितलं तसं दादा आता आम्ही विचार मांडला तर तो तुम्ही पुढे न्यावा आणि पंढरपूरला विमानतळ करावं. तुम्ही जिथं म्हणाल तिथं मला हाताला धरून घेऊन जावा, तिकडे विचारून मी हाय तयार. त्यामुळे.